एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. रवींद्र धंगेकरांनंतर आणखीन एक माजी आमदार शिवसेनेत, एकनाथ शिंदे यांची ताकद आणखीन वाढणार. पुण्यातील कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम ठोकत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यानंतर आता काँग्रेसला आणखीन एक मोठा धक्का बसणार आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर हे काँग्रेसला रामराम ठोकून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ताकद आणखीन वाढणार असल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठं यश मिळालंय तर महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. तर यानंतर विधानसभा निवडणुकीत मात्र महायुतीने एका हाती सत्ता स्थापन केलेली तर महाविकास आघाडीला पराभवाचा धक्का सहन करावा लागलाय आणि यानंतर आता महापालिका निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला एकामागे एक धक्के बसत आहेत. महाविकास आघाडीतील अनेक पदाधिकारी सत्तेत असलेल्या महायुतीत सहभागी होत आहेत. आता हिंगोलीत काँग्रेसला मोठा धक्का बसला असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, SBN Marathi, Hingoli.